हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Limbs. लिम्सचा मराठीत एक अर्थ हातपाय, अवयव किंवा अंग होत आहे. लिम्सचा मराठीत दुसरा अर्थ झाडाची मुख्य फांदी, शाखा, पर्वताच्या रांगेचा एक फाटा, क्रॉसची कोणतीही एक दांडी किंवा खोडकर बालक होत आहे. लिम्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We now have the technologies to transplant limbs. दुसरा वाक्य आहे, Men and women have four limbs. तिसरा वाक्य आहे, He was very tall with long limbs. चौथा वाक्य आहे, I had a sore throat and aching limbs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.